नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, HRA पासून ग्रॅज्युएटीपर्यंत फायदा, मोठी वाढ होणार. या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात सरकारी नोकरी करत असाल तर तुम्हाला हे अपडेट माहिती असणे आवश्यक आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सरकारने मार्च महिन्यात वाढ केली आहे. सरकारच्या घोषणेनंतर महागाई भत्ता 46 टक्क्यावरून 50 टक्क्यापर्यंत वाढला आहे. पण यासोबत मोठी अपडेट म्हणजे DA 50 टक्क्यापर्यंत कमी करण्याच्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आणखी एक भत्त्यांमध्ये वाढ झाली आहे. यात निवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या ग्रॅज्युएटीचाही समावेश आहे. महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत पोहोचल्याबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अपडेट म्हणजे नियमानुसार महागाई भत्ता DA 50 टक्क्यापर्यंत पोहोचल्यावर ग्रॅज्युएटीसह इतर भत्ते आपोआप वाढतात. महागाई भत्ता 50% झाला की तो मूळ वेतनात विलीन केला जाईल, अशीही अटकळ बांधली जात होती. परंतु सध्या सरकारने तसे करण्यास नकार दिला आहे. 50 लाख रुपयाच्या ग्रॅज्युएटीचा लाभ. पूर्वीच्या नियमानुसार 33 किंवा त्यापेक्षा अधिक सेवेनंतर मिळणारी ग्रॅज्युएटी मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या DA 16.5 पट होती, पण जास्तीत जास्त रक्कम 20 लाख रुपये होती. आता महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत वाढला असून ग्रॅज्युएटीची मर्यादा 25 टक्क्यांनी वाढवून 25 लाख रुपये करण्यात आली आहे. म्हणजेच आता सरकारी कर्मचाऱ्यांना पूर्वीपेक्षा 5 लाख रुपये जास्त ग्रॅज्युएटी मिळू शकते. कामगार मंत्र्यांनी 30 एप्रिल 2024 रोजी जारी केलेली नोटमध्ये म्हटले आहे की जेव्हा महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50% असतो, तेव्हा ग्रॅज्युएटीमध्ये 50% वाढ होते. ग्रॅज्युएटीवर टॅक्स सवलत. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या ग्रॅज्युएटीवर प्राप्तिकर आकारला जात नाही. ही सवलत केवळ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसह राज्य सरकारी कर्मचारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीवरील सवलतीच्या मर्यादाबाबत सरकारने मार्च 2019 मध्ये आदेश काढला होता.
त्यावेळी 20 लाखांपर्यंतच्या ग्रॅज्युटीवर कर आकारला जाणार नाही, असे सांगण्यात आले होते. 29 मार्च 2018 रोजी किंवा त्यानंतर निवृत्त झालेल्या, मृत्यू, राजीनामा देणाऱ्या किंवा अपंगत्व असलेल्या कर्मचाऱ्यांना ही सवलत लागू आहे. HRA मध्ये फायदे. वाढीव महागाई भत्त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना भाडे तत्वाच्या HRA स्वरूपातही मिळणार आहे. महागाई भत्ता वाढीनंतर एक्स, वाय आणि झेड श्रेणीच्या शहरामध्ये राहणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. याशिवाय कार्मिक मंत्रालयाच्या आदेशानुसार महागाई भत्ता 50% असेल तर मुलांच्या शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादाही वाढणार आहे. या दोन्हीमध्ये आपोआप 25% वाढ होणार आहे. मंत्रालयाच्या वतीने सांगण्यात आले की 1 जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये झालेली वाढ लक्षात घेता मुलांच्या शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाच्या रकमेची माहिती मागवण्यात येत आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.